सगळ्यांनी रिकाम राहायचं.
आता आपल्या समोर येत आहे शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत शिक्षण विभाग पंचायत समिती कागलची शिक्षक बंधू भगिनींची टीम सादर करत आहेत महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचे समृद्ध कोंदण.
कागलचा चला स्टार्ट
बंधू आणि भगिनींनो, आमचा प्रत्येक सण म्हणजे संस्काराचा मेवा आणि मानवतेचा ठेवा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने आणि थोर संतांच्या विचाराने इथली माती सजली आहे, पवित्र झाली आहे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच माझा महाराष्ट्र महान राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. याच सुजलाम सुफलाम महाराष्ट्राच्या काही निवडक सण संस्कृतींचं दर्शन होत आहे, घडवण्यासाठी येत आहे शिक्षण विभाग पंचायत समिती कागलची ही टीम.
सुरू कर, सुरू सुरू
दर्शन संस्कृतीचं, महाराष्ट्राच्या समृद्धीचं.
स्टार्ट.
नन्हे मुन्ने बच्चों की तकदीर बदल देंगे, नन्हे मुन्ने बच्चों की तकदीर बदल देंगे. हम शिक्षक है, शिक्षा की तस्वीर देंगे. हम शिक्षक है, शिक्षा की तस्वीर बदल देंगे. हम शिक्षक तकदीर बदल देंगे.
नव्या भरसाच दिन सोडा मनातली आढी.
या ठिकाणी पहिला सण चैत्र पौर्णिमा, महाराष्ट्रीयन सणांची सुरुवात.
गेलं गेली आढी आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा.
गुढीपाडव्याचा हा सण, प्रत्येक सण माणसं जोडणारा, माणुसकीची शिकवण देणारा.
पाडव्याचा उभारा रे गुढी नव्या भरसाच दिन सोडा मनातली आढी.
हे प्रत्येक सण महाराष्ट्राचं वैभव आहे, महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती आहे.
सात सौंदर्याचा मराठी संस्कृतीचा, सात सौंदर्याचा मराठी संस्कृतीचा नाज आहे मला. मी महाराष्ट्रीयन हा लेख असण्याचा. मी मराठी, मी मराठी, मराठ्यांची अस्मिता म्हणजेच मी महाराष्ट्रीयन.
शूर इथली माती पराक्रमाने सजलेली, शूर इथली माती पराक्रमाने सजलेली, खऱ्या अर्थाने वेगळं वैभव देणारी, वेगळं वैभव देणारी.
राजश्रींचा गाव कागल, राजश्रींचा गाव कागल, साहित्यिकांचा मान कागल, साहित्यिकांचा मान कागल, इतिहासाची साक्ष कागल, इतिहासाची साक्ष कागल, श्रीमंतांची खाण कागल, राजकारणाचा डाव कागल, महाराष्ट्राची शान कागल, महाराष्ट्राची शान कागल. म्हणूनच म्हणूनच म्हणते, हे आमचं कागल, हे आमचं कागल.
हे आमचं कागल. साहेब जरा सांगा आणि काय लागल?
साहेब खरंच सांगा, आणखीन काय लागल?
पराक्रमाच्या शूरगाथानी सजली इथली माती, पराक्रमाच्या शूरगाथानी सजली इथली माती. सण संस्कृतीच्या माध्यमातून जोडू माणुसकीची नाती, माणुसकीची नाती.
नागटाला बाई ग दूध ह्या बाबूला ग.
God is creator, man is maker. God is creator, man is maker. But teachers are a good indicator of students' life. But teachers are a good indicator of students' life. या ठिकाणी भावा बहिणीचं नातं सुद्धा आता संपुष्टात यायला लागलंय. आता सोशल मीडियावर राहणं लोक पसंत करतात, पण आज देखील महाराष्ट्रामध्ये ही संस्कृती जपली जाते. गणपती बाप्पा
गणेश गणेश गणपती बाप्पा. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, ज्या गणरायांच्या गीताच्या ठेक्यावर अवघा महाराष्ट्र
मंगळा गौर खेळूया
नाचत असतो, अवघ्या महाराष्ट्राला वेड लावणारे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत
घटस्थापना समृद्धी पर्यावरणपूरक उपक्रम. या ठिकाणी नवदुर्गा घेऊन येत आहेत.
घटस्थापना सद्गुणांची.
कधी तू राधा होतीस, कधी तू सुभद्रा होतीस, कधी तू राधा होतीस, कधी तू सुभद्रा होतीस, कधी तू यशोदा होतीस, कधी तू देवकी होतीस, पण सरते शेवटी तू दुर्गा झालीस, तू दुर्गा झालीस. हेच तुझं मोहक.
आपला प्रत्येक सण माणुसकीचं दर्शन घडवतो. सर्व धर्म समभावाचं प्रतीक, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येऊन ज्या वेळेला सण साजरा करतात त्यावेळेला एका वेगळ्या माणुसकीचं दर्शन. जोरदार टाळ्या वाजवूया आपण जरा. हे एक वेगळं दर्शन आहे माणुसकीचं, सर्व धर्मीयांचं.
तिळगुळ घ्या, गोड बोला. महाराष्ट्राला संस्कृती आणि सांस्कृतिक वारसा. गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड विचारांची.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत. या ठिकाणी शिवराज्याभिषेक, छत्रपती शिवजयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळे स्वराज्य नटलं, वाढलं आणि आज आपण स्वाभिमानानं जगतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हर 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 हर
या ठिकाणी पाच मिनिटाला अजून पाच सेकंद कमी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय.
जय शिवाजी.
पूर्ण झाले.
पाच सेकंद.